सजा दो घर को गुलशन सा, अवध में राम पधारे हमारे. Nashik गोदावरी घाट, ज्या घाटात शेजारी प्रभू श्री रामांनी माता सीता आणि श्री लक्ष्मणांसोबत पंचवटीत केलेले वास्तव्य. रामकुंडातून वाहणारे गोदेचे निर्मळ पाणी गोदा घाट के पूर्वकालीन तट परिसर में मन को प्रभावित करते हैं. प्रभु श्री राम के साथ साया बन के रहने वाले दुतोंड्या मारुति मूर्ति मन को प्रभावित करती है. इसी गोदा घाट के परिसर में बसते हैं भगवान भोले शंकर. ब्रह्मगिरी पर्वतावरून उगम पावणारी गोदावरी नदी ही Nashik शहरातून वाहत पुढे बंगालच्या उपसागराला जाऊन विलीन होते. इसी गोदा घाट के किनारे होते हैं अनेक धार्मिक विधि, इसीलिए इस घाट को आध्यात्मिक महत्व बहुत ज़्यादा है. याच गोदावरी घाटात होणारी गोदेची आरती मन शांत करून जाते. तो इसी घाट को एक्सप्लोर करने के लिए मैं निकल पड़ा ठाणे से Nashik.
सुप्रभात मित्रांनो, सकाळचे 4:30 वाजून गेलेत आणि आमची आता 5ची बस आहे ठाणे टू अकोला. पण आता उतरणार Nashik. हा आहे खोपट डेपो, खूप मस्त सजवला इथे, नवीन रिनोव्हेशन झालं आहे. आणि आता आपली बस 5 वाजता निघेल इथून. बसची कंडिशन खूप छान वाटते, बघू प्रवास करताना समजेल आपल्याला. आणि 9 वाजता ती Nashik रोडला पोहोचेल. तर पुढे आपण जाऊ एका नवीन ठिकाणी. थंबनेलवरनं तुम्हाला समजलं असेल. मित्रांनो, सकाळचे 9:30 वाजलेत आणि आम्हाला STने जे Nashik चं सेंट्रल बस डेपो आहे ना तिथे आणून सोडलं आहे. बघा इथे, इथून 3 किलोमीटर आहे. आपण ट्राय करणार आहोत शेअर ऑटो वगैरे भेटते का, नाहीतर मग चालत जाईल.
मित्रांनो, हा आहे गोदावरी घाट आणि जो त्रिवेणी संगम आहे ना तो इथेच आहे. तर तुम्ही Nashik बस डेपो मध्यवर सेंट्रल CBS bus depot आहे ना, तिथून 2 किलोमीटर आहे. तुम्ही चालत पण येऊ शकता, इवन शेअर ऑटो पण करा. इथे मस्तपैकी आहे बघा हे. आपण आता आतमध्ये जाऊ, जिथून एंट्री होते तिथून. ह्या साईडतून पण एंट्री आहे, पण ही बॅक साईड आहे माझा अंदाज आहे. हे आपण सगळं फिरू. आज काय एवढी गर्दी कमी आहे. नमस्कार मित्रांनो, मी राजेश पारकर मेक वोएजेसच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. आज खूप दिवसानंतर व्हिडिओ आला आहे. ॲक्च्युली कामानिमित्त काही टाईम भेटत नसल्यामुळे आज कुठे फिरणं नाही झालेलं बरेच दिवस. तर आता बरेच दिवसानंतर आलो आहे आपण फिरायला. फिरायला म्हणण्यापेक्षा एक तीर्थक्षेत्र आहे, गोदावरी घाट आहे ना, जिथे आपल्याला गोदावरी आरती होते, जिथे Panchvati याला बोलतात या तीर्थस्थानाला, म्हणजे जिथे रामकुंड आहे, लक्ष्मण कुंड आहे, त्याच्यानंतर त्याच्या बाजूला अशी खूप सारी मंदिरं आहेत, kalaram mandir आहे, त्याच्यानंतर sita gufa आहे अशी पुढे. तर ते आज आपण एक्सप्लोर करणार आहोत. तर आपण आता ह्या गोदावरी घाटाच्या इथे आहे. म्हणजे इथे खूप सारे धार्मिक विधी ज्याप्रमाणे जे पिंडदान वगैरे करतात ना, ते इथे पार पाडले जातात. माझ्यासोबत आहे तशवीर फणसेकर. तर तशवीरला तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलंच असेल, जेव्हा मी गावचे व्हिडिओ बनवतो तेव्हा. तर आज तो मुंबईला आलेला, तर त्यानिमित्ताने आम्हाला एक सुट्टी भेटलेली. मग त्यानिमित्ताने आम्ही इथे एका ठिकाणाला भेट द्यायला आलो आहे. तर आज आपण हे एक्सप्लोअर करायला जाऊ. तर या साईडला बघा इथे
रामकुंड. या घाटावर आपल्याला मुख्य आकर्षण असे रामकुंड पाहायला भेटते. याच रामकुंडावर दशक्रिया विधी, पिंडदान, अस्थिविसर्जन असे अनेक धार्मिक विधी केले जातात. लक्ष्मण कुंड. रामकुंडच्याच शेजारी असलेले लक्ष्मण कुंड आपल्याला पाहायला भेटते. रामकुंडाला जाऊन भेटणारा एक धनुष्यबाण कुंडसुद्धा पाहायला भेटते. दुतोंड्या मारुती. दोन तोंड असल्यामुळे दुतोंड्या मारुतीची मूर्तीचे दर्शन घडते. पावसाळ्यात गोदाघाटाची पाण्याची पातळी ही याच मूर्तीवरून आपल्याला समजते.
मित्रांनो, इथे जेव्हा आपल्या महाराष्ट्रामध्ये Nashik येथे 10 वर्षातून कुंभमेळा भरतो ना, तर तो हा इथेच भरला जातो. आणि इथे सर्व ते जो आता 144 वर्षांनी प्रयागराजला झालेला त्या प्रकारचंच असतं, पण तो तर 144 वर्षांनी तो खूप मोठा असतो, मोठा होता. त्याच्यानंतरचा 10 वर्षांनी होतो. प्रत्येक 10 वर्षांनी प्रत्येक शहरामध्ये असतो. अशी 4 शहरं आहेत त्या ठिकाणी होतो. तर अमृताचे जे 4 थेंब पडले आहेत ना, त्याच्यानुसार ती 4 तीर्थस्थळं निर्माण झाली आहेत आणि त्याची खूप मोठी स्टोरी आहे. तर ती आपण कोणाकडे तरी ऐकू, कोणी आपल्याला जर भेटले तर इथे सांगायला.
ह्या काठावरती चांगलं असं ठिकाण आहे बघायला गेलं तर. खूप सारी माणसं आलेत बघा इथे पिंडदानासाठी वगैरे, खूप श्रेष्ठ मानलं जातं हे. मित्रांनो, सीता गुफाच्या इथे जायचं असेल ना तर इथे बघा हे तांबोडी पान भोले भंडार मंदिर आहे. तांबोडी पान भंडार आहे. इथून ह्या साईडला जायचं म्हणजे उजव्या साईडला बघा. इथून आपण आता सर्व जाऊ इथे. इथे खूप सारी मंदिरं आहेत मित्रांनो. मित्रांनो, थोडं पुढे असं चालत आल्यावरती ना इथे आपल्याला लेफ्ट साईडला जायला डायरेक्शन दिलं आहे बघा. तिथून आता आपण मंदिराला जायचं आहे. तर इथे ॲक्च्युली असं म्हटलं जातं की ज्यावेळी सीता वनवासामध्ये गेलेली असताना जे सीतेचं अपहरण झालं, इवन लक्ष्मणाने ते शूर्पणखेचे नाक कापले, तर ती ही जागा आहे या ठिकाणी आहे. तर ते आपण आधी सीतेचे गुफा बघायला जाऊ, त्याच्यानंतर मग kalaram mandir बघायला जाऊ. बघा इथे kalaram mandir आहे, पण त्याच्यानंतर सीतेची गुफा बघायला जातो. इथे सीता गुफेचा बोर्ड लावला आहे मित्रांनो, त्या लेफ्ट साईडला आहे बघा, तिथून आपण जाऊ. मित्रांनो, ही जुनी पर्णकुटी आहे, जे पंचवटी बोलतात ना, पाच वृक्ष, ती याच ठिकाणी आहे. हा तो एरिया आहे मित्रांनो, खूप शांत आहे एकदम. ही अशी आतली बाजू आहे मित्रांनो. गुफा बघा किती छोटी आहे एकदम. आजीबाई चालली आहे. इथे एक माणूस जाऊ शकतो, जास्त जाड माणसं जाऊ शकत नाही. जाशील ना. पुढे जर करायला भेटते शूटिंग तर करेन. तर आज जायचा रस्ता बघ इथे एकदम छोटा आहे तो, एकदम बसून जावं लागतं पूर्ण. हे बघा इथे, बघा इथे आहे असं. इथे आहे असं. इथून ही इथे एक्झिट आहे, तिथून आमची एंट्री होती. ह्या इथे एक्झिट आहे. खूप छोटासा रस्ता आहे, पण आतमध्ये रामाचं खूप राम सीता आणि लक्ष्मणांची खूप सुंदर अशी मूर्ती आहे काळी. तर आलाच तर नक्की व्हिजिट करा कधीतरी. मित्रांनो, सीता गुफेच्या बाजूलाच सीताहरण सीता संसार म्हणून आहे. तिथे तुम्हाला 1 रुपया देऊन आतमध्ये एंट्री आहे, पण आतमध्ये प्रवेश नाही आहे. बघू आपल्याला चान्स मिळाला तर आपण ट्राय करू नक्की.
मित्रांनो, हे मंदिराच्या आतमध्ये मंदिर हे इथे आतमध्ये पुढे आहे kalaram mandir. हे इथे इथे आपण तिथे जाऊ. आता एक पालखी आली आहे आणि हे मंदिराची जो सभा मंडप आहे ना तो असा आहे. खूप मस्त असं दगडाचं बांधकाम आहे, कोरीव असं. आणि हा आजूबाजूचा परिसर.
గెస్ట్ హౌస్లో ఆటో ఊర్లో ఉంటుంది, సిటీ టౌన్లో.
मित्रांनो, हा काळाराम मंदिराच्या आसपासला परिसर आहे. मस्त असं एक काळ्या पाषाणातलं रेखीव कोरीव असं काम आहे. खूप छान असं बघायला भेटतं. आज गर्दी वगैरे कमी आहे. मित्रांनो, हे काट्या मारुती मंदिर आहे. 11 फूट उंची आहे आणि 5000 वर्षापूर्वीची मूर्ती आहे ही. तिथे आतमध्ये आपल्याला बघायला मिळते. आता आपण बघायला जाऊ आतमध्ये.
जागा आहे. बुधवारच्या दिवशी रावणाने 12 वाजता पळवलं, म्हणून आपल्या मराठी माणसामध्ये आईला, बहिणीला, मुलीला सासरी पाठवत नाही, आणत नाही. त्याचं कारण असं की बुधवारच्या दिवशी हरण झालं म्हणून. समोर सीतामाता, बाजूला रावण आहे. त्याच्या पाठीमागे मंदिर बनवायचं सर्वात मोठं काम चालू आहे. दर्शनाला मूर्त्या पुढे घेतल्या, दर्शन करून घ्या. चला.
मित्रांनो, आता आपण तपोवनला आलो. इथे लक्ष्मणाने तप केलं म्हणून त्याला तपोवन, आणि <clears throat> शूर्पणखेचं नाक कापलं आणि गोदावरीत फेकलं, त्यामुळे आपल्या ह्या शहराला नाव Nashik पडलं.
गोदावरी फेकलं.
नाही तर ह्याच्या आधी याचं नाव होतं पद्मनगर, बरोबर ना?
हां.
मित्रांनो, हे शूर्पणखेचं नाक कापलं, त्याचा देखावा उभारलाय.
मित्रांनो, तपोवनच्याच बाजूला इथे आपल्याला प्राचीन श्री महामाची पर्णकुटी मंदिर बघायला भेटेल. हा वटवृक्ष आहे जुन्यातला आणि इथे मध्ये आहे. त्याच जुन्या झोपडीच्या इथे अगस्त्य महामुनींचा आश्रम आहे. इथे इथे यज्ञकुंड वगैरे करायचे. मित्रांनो, तपोवनच्या इथून आता आपण इथे कपिला आणि गोदावरीचा जो संगम होतो ना, तिथे आपण आता आलो आहोत.
60 रुपये झाले चटणीसाठी.
तर ते आपण बघू. त्याच्यानंतर इथे
ते शूर्पणखेचं नाक बीक कापले ते ह्यानी रामाने, ते बी लक्ष्मणाने ते दाखवत आहे.
आली त्यावेळेला त्यांनी सीता मातेला आदेश दिला, आपलं मूळ स्वरूप अग्नीमध्ये गुप्त ठेवा.
तो काढतोय व्हिडिओ, फोटो काढतोय मी पण, बघू आता.
म्हणून ब्रह्मदेव, शंकर आणि विष्णू तीन देवांच्या साक्षीने सीता माता या ठिकाणी अग्नीमध्ये गुप्त झाली.
हो, काढतोय मी.
इथून रामाने मायावी स्वरूप काढलं, ते ठेवलं Panchvati सीता गुफेत.
तिकडे हो.
अरे इकडून यायचं नाही, उलटी प्रदक्षिणा, उधर से उधर से आ जाओ, यहाँ से नहीं, तिकडून या, तिकडून या.
चप्पल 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 चप्पल. अरे देवस्थान आहे हे.
अरे दादा, उलटी प्रदक्षिणा नाही करत, जे पुण्य आहे ते पण जाईल.
हा, तू ये, तू ये.
हा बोल.
खरी गोष्ट आहे.
हा, ब्रह्मा, विष्णू आणि महेश तीन देवांच्या साक्षीने सीता मातेने अग्नीमध्ये प्रवेश केला.
हा, चल बाय.
तीन देवांचे तीन तीर्थ झाले. इथे शूर्पणखा, लक्ष्मणाने नाक कान कापलं, ती मूळ जागा. रामान इथून नाक कापून लक्ष्मणाने गोदावरीच्या पलीकडे टाकलं. नाकाला संस्कृतमध्ये नासिका म्हणतात, म्हणून ते Nashik झालं. पावसाळ्यात इथलं दर्शन बंद होतं, म्हणून वरती पुतळा. आले आहात, देवाला हात जोडा, देवाची प्रार्थना करा, म्हणायचं नमो गंगे महागंगे महादेवस्य वल्लभे मोहजित्वाम महादेवी गोदावरी नमोस्तुते.
नमो गंगे महागंगे महादेवस्य वल्लभे मोहजित्वा महादेवी गोदावरी नमोस्तुते.
सगळ्यांनी हातामध्ये पाणी घ्यायचं. पती पत्नी असेल तर पती हातात पाणी घेईल, पत्नी हाताला हात जोडेल. जे एकटे असतील ते एकटे घेतील. आपल्या नावाचा उच्चार करायचा. गोत्र माहिती असेल तर गोत्राचा उच्चार करा.
सगळ्यांनी म्हणा अष्टतीर्थी, पंचतीर्थी, Nashik Yatra, तपोवन यात्रा, परिपूर्ण, फल, सिद्ध्यर्थम, हे रामचंद्र भगवान,
अष्टतीर्थी, पंचतीर्थी, Nashik Yatra, तपोवन यात्रा, परिपूर्ण, फल, सिद्ध्यर्थम. हे रामचंद्र भगवान,
आपल्या चरणापाशी आलो,
आपल्या चरणापाशी आलो, माझ्या देहाचं पाप, दुःख, रोग हरण करा, देहाची शुद्धी करा, वंशाचा विस्तार करा, कुलाचा उद्धार करा, यात्रा सफल करा.
माझ्या देहाचं पाप, दुःख, रोग हरण करा, देहाची शुद्धी करा, वंशाचा विस्तार करा, कुलाचा उद्धार करा, यात्रा सफल करा, ज्या माऊली सौभाग्यवती त्या म्हणतील सौभाग्य अखंड ठेवा. इथे यात्रा करून आपल्या हाताने ब्रह्मा विष्णू महेश तीर्थात अन्नदान, वस्त्रदान, दीपदान, सौभाग्यान देतात. अन्नदान कोणी 51 करतं, कोणी 101, दीपदान 51, सौभाग्यान 101. म्हणा यथाशक्ती, यथाभक्ती, यथासंभव, प्रयागराज, कुंभ पर्व निमित्त, अष्टतीर्थ, Nashik क्षेत्रे, दक्षिणाम, सुब्रमहम, संप्रदत्ते.
यथाशक्ती, यथाभक्ती, यथासंभव, प्रयागराज, कुंभ पर्व निमित्त, अष्टतीर्थ, Nashik क्षेत्रे, दक्षिणाम, सुप्रमह, संप्रदत्ते.
कोणत्या एका कुंडात पाणी सोडून द्या. सगळ्यांनी देवाला हात जोडा, म्हणा सर्व पाप, सर्व दुःख, सर्व रोग हरो भव.
सर्व पाप, सर्व दुःख, सर्व रोग हरो भव.
जय श्रीराम.
जय श्रीराम. मित्रांनो, हा आहे घाट त्रिवेणीचा.
हा
इथे संगम आहे त्रिवेणी.
काय आता ते काय माहिती.
हा तो एरिया इथे जो तिथून जो चालू होतो ना, जिथं आपण गोदावरीचा घाट आहे ना, तिथून हा असा पुढे पुढे येते आणि इथून ही <clears throat> Godavari आणि कपिला ती तिथे संगम आहे. त्या साईडला तिथून एक नदी येते आणि ही आपली गोदावरी नदी, तर यांचा संगम आपल्याला मित्रांनो तिकडे बघायला मिळतो त्या साईडला. गोदावरी घाटच्या साईडला कपालेश्वर मंदिर आहे. तर इथे एक नंदीची आपल्याला मूर्ती भेटणार नाही, शिवपिंड वगैरे बघायला भेटत. त्याची एक कथा आहे, ते तुम्हाला वरती गेल्यावर सांगतो. वरती शूटिंग करताना देताना मुश्किल आहे, तर आपण इथे हे बी करू आणि निघू, बघू भेटलं तर भेटलं. मित्रांनो, आता 6 वाजत आले आहेत आणि आता गोदावरीची आरती होते ना, गोदावरी काठीच्या इथे गंगा आरती, त्याचं प्रिपरेशन चालू झालं आहे. इथे बघायचे स्टेज which मांडणी वगैरे चालू झाली आणि ते लाईट वगैरे लावणं चालू झालं, बॅरिकेड्स वगैरे. तर आता थोड्या वेळात चालू होईल, तर ते आपण बघू.